तर सर्व खर्च वगैरे जाऊन आपल्याला एका विहिरी मागं किती उरतात?
हम्म. मी एका विहिरी मागे आपल्याला ती एक लाख तीस हजार ते चाळीस हजार पर्यंत उरते समजा.
एका विहिरी मागे एक लाख.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी महेश. आज आपण आलो आहे पोकलेन व्यवसायाला भेट देण्यासाठी. आपल्यासोबत आहे साळवे शेठ. तर सर, तुमच्याबद्दल माहिती द्या आता, तुमचं नाव वगैरे.
माझं नाव किसन उत्तमबा साळवे आहे. मी सिल्लोडलाच राहतो.
सिल्लोड, सिल्लोडमध्ये जायचं नाही का?
हम्म. हा, सिल्लोडला राहतो.
तर
माझं मशीन पण सिल्लोडला जास्त करून चालतं.
सर, याची सुरुवात कशी झाली, म्हणजे पोकलेन व्यवसायामध्ये कसे आले होते तुम्ही?
नाही, माझ्याकडे पहिले ट्रॅक्टर होतं. मग ट्रॅक्टर, हा हा पहिले ट्रॅक्टर होतं माझ्याकडे.
ट्रॅक्टर, आज ट्रॅक्टर चालू होते? अच्छा अच्छा, हां हां.
एक दहा वर्ष ट्रॅक्टर चालवलं. त्यानंतर माझा मित्र होता, मित्राने मित्र अं, मित्राकडे पहिले मशीन होती.
हम्म. हे पोकलेन का?
हा, मग त्याच्यासोबत राहत होतो मी.
हां हां, एक्सपिरियन्स घेतला त्यांच्याकडून.
मग त्याच्यानंतर हा एक्सपिरियन्स घेतलं, अनुभव जास्त अनुभव घेतल्यानंतर मग आपण आपलं स्वतः घेतलं.
हम्म, बरोबर बरोबर.
हा, आता एक घेतलं आहे, अजून एक अं, नवीन बनवायला टाकलंय.
अजून एक चालू आहे का बनवा? अरे बाप.
हा, बनवणं चालू आहे आपलं एक. ते पण येऊन जाईन एक अं, अकरा तारखेपर्यंत येऊन जाईन ते पण.
सर तुम अच्छा अच्छा, हे आता का?
हा.
आता सर तुम्ही म्हणजे हे घेतलं होतं, पोकलेन घेतलं होतं, तेव्हा याला इन्व्हेस्टमेंट किती लागली टोटल, म्हणजे खर्च?
हम्म, हम्म. नाही, आपण अं, पंचवीस लाख रुपये आलं होतं आपल्याला इन्व्हेस्टमेंट.
म्हणजे कसं नवीन घेतलं सेकंड हँड?
नवीन नवीन.
पंचवीस लाखात?
हा, म्हणजे म भरलेच आपण. तसं मशीन आपलं बहात्तर लाखाचं आहे.
नाही नाही, टोटल मशीन किती लाखाचं आहे ते?
मशीन बहात्तर लाखाचं आहे आपलं.
मशीन बहात्तर लाखाचं आहे. जसं हप्त्यावर घेतलं तर म्हणजे पंचवीस हजार, पंचवीस लाख रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्ही बहात्तर लाखाचं मशीन घेतलं.
हा हा, तर पंचवीस लाख रुपये भरलेच आपण, बाकी. हा, मशीन घेतलंय.
तर त्याचा हप्ता वगैरे काय असतो?
हप्ता त्याचा आपण अं, एक लाख पंचवीस हजार घेतलेला आहे.
एक लाख पंचवीस हजार महिन्याला.
हा, महिन्याला घेतलेला आहे, महिन्याला घेतलेला आहे.
अरे बाप. आणि सर, आता हे पोकलेन व्यवसाय काम कशा पद्धतीने करतं, म्हणजे काय काय काम करता तुम्ही या व्यवसायात?
हम्म. नाही, काम आम्ही आमच्याकडे हे म्हणजे लांब ल- लांब असल्यामुळं आम्ही फक्त विहिरीचीच कामं जास्त करतो.
विहिरी खोदण्याचे.
हा, विहिरी खोदण्याचे कामं करतो, कारण की आमचे चार पाच ट्रॅक्टर पण आहे.
हम्म हम्म.
मा आणि आपल्याकडं माणसं स्टॉक पण अं, मोठा आहे.
आणि हा, विहिरीचं बहात्तर माणसं आहे, बारा तेरा माणसं आहे कामासाठी.
बारा तेरा माणसं आहे आपल्याकडं पण. हा, नाही, बारा तेरा माणसं आहे म्हटलं. हम्म, माणसं आहे कामांसाठी.
हा
त्याच्यामुळं थोडं लक्ष देऊन आणि करावं लागतं काम.
हम्म. म्हणजे आता याच्यात तुमच्याकडे आता ते विहिरी खोदण्यासाठी ट्रॅक्टर वगैरे लागते, ते बॉम्ब मशीन लागते, ते सगळं टोटल सगळं तुमचं आहे.
हो हो आहे सगळं ते. हो, सगळं आहे आपलं. सगळं सगळं आपल्याकडं पूर्ण आहे. आपल्या कोणाकडून काही घ्यायचं काम नाही, काही नाही, काही नाही.
हा, म्हणजे तुम्हाला असे बाकीचे लोक लावायची गरज नाही, ट्रॅक्टरवाला वेगळं, याच्या मशीनवाला वेगळं, आहे की नाही?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. नाही नाही
असं काहीच नाही.
नाही, सगळं आप सगळं आपलं स्वतःच.
अच्छा अच्छा, अशा पद्धतीने हा व्यवसाय चालतो.
हा.
म्हणजे विहिरी खोदण्याचे कॉन्ट्रॅक्ट घेता.
हा हा, कॉन्ट्रॅक्ट घेतो पूर्ण व- क- काम आपण क्लिअर करून देतो.
हा, अच्छा अच्छा.
हा,
तर सर, एका विहिरीचे टोटल बजेट कितीपर्यंत जातं?
म्हणजे म्हणजे साईजवर राहत होते. आता वीस एकोणपन्नास जर केला आपण तर अडीच ते तीन लाखापर्यंत घेतो.
हा हा
आणि परत समजा वी- पंचवीस ते एकोणपन्नास जर घेतलं तर मग ते अं, साडेतीन अं, लाखापर्यंत समजा घेतो असं.
हा तर हो, किती पुरुष जाते विहीर?
हा, ते एकोणपन्नास फूट म्हणजे सात फूट.
सात पुरुष विहीर जाते, साडे सहा साडेतीन लाखापर्यंत तुझ्याकडे.
हम्म. हा, साडेतीन लाख म्हणजे पंचवीसचा घाला असलं तर, वीसचा असलं मग कमी होतं.
हा अं, तर सेठ, तुम्ही महिन्याला किती विहिरी खोदतात तरी?
विहिरी आम्ही मागच्या वर्षी अं, नवीनच घेतलं होतं. पाच ते सहा विहिरी करतो महिन्याभरात, एका महिन्यामध्ये.
एका महिन्यात पाच ते सहा विहिरी.
हा, मग एका महिन्यामध्ये.
अरे बाप.
असं.
आता तुमच्याकडे किती टोटल माणसं किती म्हणजे याला कामावर लागत असेल या व्यवसायासाठी?
माणसं आपल्याकडे बारा माणसं आहे सध्या आता. हा, व्यवसाय.
तुम्ही मशीन वगैरे सुरुवातीलाच तुम्ही शिकले होते का?
नाही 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 आपण ऑपरेट ठेवलं आहे, आपण नाही चालवत.
म्हणजे याच्यासाठी पण स्पेशल माणूस आहे कामाला, चालवणारं वगैरे सर्व बाहेरचे.
हा, माणूस ठेवलेला आहे बाहेरचं, बिहारचं माणूस आणलेला आणि आपण नाही करत काहीच. आपण फक्त विहिरी बघायच्या बस, काम घ्यायचे, हा, बस मॅनेजमेंट करायचं.
अच्छा, तुम्ही फक्त विहिरी बघायच्या, काम घ्यायचे, त्यांचं बजेट हे काय मॅनेजमेंट करायचं फक्त बस. अच्छा अच्छा अच्छा.
तसं आपण त्याच्यामध्ये शेततळ्याचे पण कामं करून देतो.
शेततळ्याचं पण करता की तुम्ही?
हो, शेततळ्याचे पण करतो.
हम्म. पाच ते सहा विहिरी खणत्या म्हणजे तुम्ही महिन्याला.
लेवलिंग. हा, अच्छा, महिन्याला.
तर आता तुम्ही याच्याला डिझेल लागत असेल, डिझेल वगैरे काय लागतं?
हो, डिझेल लागतो ना त्याला.
डिझेल वगैरे लागत असेल, परत ब्लास्टिंग मारायला लागतो, परत ट्रॅक्टरचं डिझेल वेगळं, लोकांचा खर्च, ऑपरेटरचं पेमेंट, तिथं सर्व खर्च वगैरे जाऊन आपल्याला एका विहिरी मागं किती उरतात?
डिझेल लागतं, प्लस ब्लॅस्टिंग माल लागतो. हम्म ट्रॅक्टर डिझेल. हम्म हो. हम्म. मी एका विहिरी मागे आपल्याला ती एक लाख तीस हजार ते चाळीस हजार पर्यंत उरते समजा.
एका विहिरी मागे एक लाख तीस हजार, एक लाख चाळीस हजार पर्यंत उरते.
हा हा, चाळीस उरतं. हो
अच्छा, चालेल सर, धन्यवाद, तुम्ही आमच्या पॉडकास्टमध्ये आले, चांगलं वाटलं. आता तुमच्याबद्दल लोकांना पण माहिती भेटेल.
हो हो हो. हो हो.
तर
नाही, व्यवसाय करा, चांगला व्यवसाय, काही अडचण नाही आहे. लक्ष देऊन केलं तर होतो कोणता पण व्यवसाय.
हा, व्यवसाय केला तर आहेच है ना.
हा, आणि कोणता व्यवसाय करा, चांगला आहे.
तर बरोबर.